नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय घरगुती चिकापासून मस्त असा खरवस. अतिशय सुंदर बनतो. खरवस बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे मी नारळाचं दूध काढून घेणार आहे. हे पहा, अर्धी वाटी इतकं खोबरं मी असे तुकडे करून घेतलेत. पाव चमचा हळद, पाव चमचा जिरं घालून हे छान वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून, पाणी जास्त घालायचं नाही, आपल्याला दाटसर असं नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, ज्या भांड्यामध्ये खरवस आपल्याला बनवायचा आहे. इथे मी एक कप इतका चिकाचं दूध घेतलेलं आहे. हे म्हशीच्या चिकाचं दूध आहे, तिसऱ्या दिवसाचं आहे. आता आपण हे छान गाळून घ्यायचं आहे चमच्याने व्यवस्थित, कारण चीक थोडा दाटसर असतो, त्यामुळे असा गाळून घ्यायचा व्यवस्थित. काय त्याच्यामध्ये असेल कचरा तर आपल्याला बाजूला काढता येतो, शक्यतो नसतो, परंतु गाळून घ्यायचा. आता हे गाळून झाल्यानंतर आपण यामध्ये साधं दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी म्हशीचं दूध वापरणार आहे, संपूर्ण असं दाटसर असं एक कप दूध घेतलेलं आहे. अजून मी दोन कप इतकं दूध घेणार आहे. कारण का कारण आपण इथे तिसऱ्या दिवसाचा चीक घेतलेला आहे, त्यामुळे त्यामुळे जर तुम्ही विकत घेत असाल चीक तर आपल्याला खरवस बनवण्यासाठी कितव्या दिवसाचा चीक आहे हे विचारून घ्यायचं आहे. पाव वाटी इतकं मी गूळ घेतलेला आहे. गूळ आवडीनुसार घ्यायचा आहे. गूळ छान आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. चमच्याने व्यवस्थित होत नसेल, कारण जर आता पावसाचे दिवस आहेत, गूळ थोडा ओला असतो, म्हणून आपण थोडंसं हाताने मिक्स करून घेतला तरी चालेल. किसलेला गूळ असेल तर लगेच विरघळतो, त्यामुळे मी चमच्यानेच मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आपण जे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे ना, ते छान असं हे पहा गाळून घ्यायचं आहे. खूप सुंदर रंग तर येतोच आणि चव पण मस्त लागते खरवसला नारळाचं दूध वापरल्यामुळे. हे पहा अशा प्रकारे. आणि जिरं आणि हळद घालतो ना आपण, त्याने अजून एक स्वाद मस्त येतो. असं संपूर्ण गाळून घ्यायचं. मी दोनदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. जो आपण नारळ घेतला होता तुकडे करून, तो छान बारीक करून असं जेव्हा आपण पाट्यावरती वाटतो ना तेव्हा असं कसं डबल करावे लागत नाही, असं आपण मिक्सरला करतो त्यामुळे तेवढं तितकं बारीक होत नाही. म्हणून आता हा डब्बा आपण छान मिक्स करून घेतलेला आहे, नारळाचं दूध, चीक आणि रेग्युलर दूध. आता आपण यामध्ये ताजी ताजी बनवलेली वेलची पावडर आणि जायफळाची पावडर घालायची, त्यामुळे अप्रतिम असा सुगंध खरवसाला येतो. तसंही ही डिश खूप सुंदरच बनते, परंतु थोडं छान वाटतं खायला पण वेलचीचा छान वास आला की. एका साईडला मी भांडं असं मोठं घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटी ठेवलेली आहे आणि मग त्याच्यावरती खरवसाचं जे आपलं भांडं आहे ना ते ठेवलेलं आहे. झाकून ठेवायचं, कारण पाणी अजिबात जाता कामा नये याच्यामध्ये. वीस ते पंचवीस मिनटं छान आपल्याला मंद गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे खरवस. हे पहा अशा प्रकारे पूर्ण झाकण गच्च लावून घ्यायचं, वाफ अजिबात बाहेर जाता कामा नये.
एक पंचवीस मिनिटानंतर बघा kharvas मी काढून घेतलेला आहे. आता हा लगेच नाही काढायचा आपल्याला, थोडा थंड झाला तासाभरानंतर की मग याच्या वड्या पाडायच्या. अतिशय सुंदर तयार होतो हे पहा, अगदी इझिली वड्या निघतात.